नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर पुणे जिल्ह्यातील सुप्रसिद्ध असं धरण भाटघर धरण, या धरणाच्या प्रवाहाने म्हणजे जे पाणी सोडलं जातं यातून जे छोटे छोटे धबधबे तयार झालेले आहेत, तर खूप सुंदर असं रमणीय असं दृश्य आपण पाहत आहोत. तर निसर्गाचा आनंद घेत असताना, या खळखळणाऱ्या पाण्याचा आनंद घेत असताना जो काही आनंद आहे तो आपल्या डोळ्यामध्ये आणि आपल्या हृदयाच्या अंतःकरणामध्ये हा आनंद आपण साठवत असतो. तर चला, त्यापैकीच हे सुंदर असं दृश्य आपण पाहत आहोत. भाटघर धरणापासून तयार झालेले छोटे छोटे धबधबे आणि खळखळत वाहणाऱ्या ह्या हा धरणांचा धरणाच्या पाण्याचा प्रवास सुंदर. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या KILLE DARSHAN या चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आवडल्यास नक्कीच लाईक करून आपल्या इतर मित्रांनासुद्धा पाठवा. काही आपल्या सूचना असेल तर नक्कीच कळवा मित्रांनो. जय शिवराय.